दिशा buldhana जिल्हा महिला बचत गट फेडरेशन आयोजित भव्य महिला उद्योजक व बचत गट प्रदर्शन.
सस्नेह निमंत्रण दिनांक चार, पाच आणि सहा ऑक्टोबर.
उद्घाटन समारंभ, महिलांचा स्नेहमिलन सोहळा.
उद्घाटक माननीय रोहिणीताई खडसे, प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रवादी महिला काँग्रेस.
प्रमुख मार्गदर्शक माननीय सुषमाताई अंधारे, शिवसेना उपनेत्या.
अध्यक्ष माननीय हेमलताताई पाटील, राज्य प्रवक्ता तथा सरचिटणीस, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी.
शुक्रवार दिनांक चार ऑक्टोबर सकाळी अकरा वाजता.
स्थळ ए आर डी सिनेमॉल मागे, buldhana अर्बन रेसिडेन्सी समोर, मलकापूर रोड, buldhana.
विनीत जयश्री सुनील शेळके, संस्थापक अध्यक्ष, दिशा buldhana जिल्हा महिला बचत गट federation.
Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, buldhana. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, buldhana. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
स्व.पंडित कानडे शास्त्री उद्यानाचे लोकार्पण. आमदार संजय गायकवाडांसह मान्यवरांनी केले कोट्यवधी रुपयांच्या विविध कामांचे लोकार्पण. buldhana शहरातील स्व.पंडित कानडे शास्त्री उद्यानमध्ये आमदार संजय गायकवाड यांच्या संकल्पनेतून कोट्यवधी रुपयांची विकास कामे पूर्णत्वास आलेली आहेत. यामध्ये प्रामुख्याने लहान मुलांसाठी खेळणी, खुली व्यायामशाळा, योगा हॉल, उपहारगृह, भव्य लॉन, रोज गार्डन, ब्रिज, प्रस्तावित ट्राय ट्रेन, कृत्रिम कालवा यासारखी असंख्य विकास कामे करण्यात आलेली असून आज दिनांक दोन ऑक्टोबर या स्व.पंडित कानडे शास्त्री उद्यानाचा लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी आमदार संजय गायकवाड, जिल्हा परिषद धुळेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, नगरपालिकेचे मुख्याधिकारी गणेश पांडे, युवा नेते मृत्युंजय गायकवाड यांच्यासह शिवसेना युवा सेनेचे पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
buldhana शहरातील हा मध्यवर्ती ठिकाणचा असलेला हुतात्मा सरकारच्या स- स्मारकाच्या बाजूला लागून असलेला पंडित कानडे शास्त्री उद्यान आज या ठिकाणी त्याचं संपूर्ण सौंदर्यीकरण, बगीचा, रोज गार्डन, मुलांची खेळणे, ओपन जिम आणि मेडिटेशन सेंटर म्हणजे योगा सेंटर आणि या ठिकाणची कॅन्टीन. या ठिकाणी सकाळ संध्याकाळ लोकांना नाश्ता करता येईल, लहान मुलांना घेऊन याच्यामध्ये येता येईल. लवकरच ही जी काही ट्रेन आहे ती ट्रेन देखील आम्ही बसवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. जवळपास पस्तीस चाळीस वर्षानंतर या उद्यानाचं हे दिवस आता पालटलेले आहेत. मला आठवतं की खूप जुन्या काळामध्ये या गार्डनमध्ये खूप सुंदर फ्लॉवर त्या ठिकाणी होती, सुंदर गार्डन त्या ठिकाणी होता. अनेक लोक या ठिकाणी यायचे, एक काही काळ याच्यामध्ये ते सहवासात राहायचे. पण आता मधल्या काळात कित्येक वर्ष हे सगळं उन्हाळ पडलं होतं. पण आता वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी जे पैसे दिलेत त्यातून नगरपालिकेने हे या ठिकाणी काम पूर्ण केलं आणि जनते.